बोल की. नमस्कार. आज अ, आपल्या पलूस शहरात शिवाई प्रबोधन वाचनालयामध्ये ज्यांनी हे वाचनालय गेली चार पाच वर्ष झालं अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवलंय, ते आमचे मित्र आदरणीय HimmatraoMalame Sir यांच्या कुटुंबियांनी जे गौरी गणपती हा पर्यावरणपूरक दृष्टीनं हा उत्सव साजरा व्हावा म्हणून गेले आठ दहा दिवस अत्यंत चांगल्या प्रकारे पर्यावरणपूरक सजावट करून परिसरातल्या सगळ्या नागरिकांना, जनतेला हा देखावा खुला करून दिला. आणि शिवाय इथं येणाऱ्या प्रत्येक अतिथीला सरांनी एक रोप आणि एक पुस्तक भेट देण्याचा चांगला उपक्रम राबवला. त्याबद्दल सर्वप्रथम सरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आज या उपक्रमाच्या शेवटच्या दिवशी आपल्या पलूस परिसरातील कुंडल येथील राष्ट्रीय वन अकॅडमीतील सत्र संचालक साहेब आदरणीय पुजारी साहेब यांनी भेट दिलेली आहे. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की दोन मिनिटं या उपक्रमासाठी आपण शुभेच्छा द्याव्या.
मलमे सरांनी एक पेड माँ के नाम हा एक अतिशय सुंदर अगदी लाईव्ह देखावा उभा केला आहे. आजची पर्यावरण रक्षणाची आणि संवर्धनाची गरज त्यातून अधोरेखित केली आहे. राष्ट्रीय हरित सेना किंवा वेगवेगळे पर्यावरणपूरक स्लोगन्स लावलेले आहेत आणि रोपंही त्यांनी ठेवलेली आहेत. म्हणजे एक पेड माँ के नाम म्हणजे आईचं तर आईवडिलांची काळजी घ्यायला पाहिजे. झाड लावली तर सर्वांचीच काळजी घेतली जाणार आहे आणि प्लस आपल्या माता वसुंधरेची पण काळजी घेतली जाईल. म्हणजे निसर्ग संवर्धनाचं काम एक एकट्या दुकट्याचं नसून प्रत्येकाचं आहे. प्रत्येकाने त्यात आपला सक्रिय सहभाग नोंदवला तरच आपल्या उद्याच्या श्वासांची तरतूद होणार आहे. म्हणून एक पेड नाम माँ के नाम किंवा झाडं आपण लावली पाहिजेत मॅक्सिमम जास्तीत जास्त आणि ती जगवली पाहिजेत. धन्यवाद. धन्यवाद सर. छान.
की असं.
अहो.